आष्टे येथे भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी. नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथे क्रांतीसूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. एकलव्य आदिवासी क्रांती शाखा आष्टीतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे यांच्या हस्ते व देवमन पवार, माननीय जिल्हा परिषद सदस्य, सरपंच किसन सोनवणे, माजी उपसभापती कमलेश महाले, वाघाळीचे सरपंच सुषमा पवार, घोगळगावचे सरपंच राजेंद्र गांगुर्डे, दहिंदुले सरपंच विजय पाडवी, विकासो संचालक विजय शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य जुरबाई पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती दिनी त्यांच्या जीवनकार्याविषयी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार नारायण ढोडरे यांनी मानले. कार्यक्रमास एकलव्य आदिवासी क्रांती दलाचे पदाधिकारी, नंदुरबार तालुका अध्यक्ष भरत साबळे, तालुका उपाध्यक्ष मनोहर कडवे, महाराष्ट्र राज्य प्रवक्ता दत्ताभाऊ गणेश पवार, चेतन शेवाळे, हेमंत चौरे, ॲडव्होकेट प्रकाश गांगुर्डे, दिनेश बागुल यांच्यासह शाखा प्रमुख विजय शाखा प्रमुख राजू वळवी, सुरेश पवार, जगन नाईक, जयसिंग पवार, नवल ठाकरे, उखा ठाकरे, दादा गावित, भुऱ्या ठाकरे, अर्जुन ठाकरे, आष्टे दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार विनायक सोनवणे, रमेश कडवे, अशोक बहिरम व विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण नंदुरबार.